जीबीएस या गंभीर आजारानं ग्रासलेल्या कागल तालुक्यातील ध्रुव भोसले या शाळकरी मुलावर CPRमध्ये यशस्वी औषधोपचार झाले. त्यानंतर अवघ्या 8 दिवसात त्याची प्रकृती झपाट्यानं सुधारली. जीबीएस आजारावर अतिशय महागडे औषधोपचार करावे लागतात, पण CPRमध्ये त्या मुलावर सर्व उपचार मोफत करण्यात आले, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More आणि डॉक्टर बुद्धिराज पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. विविध प्रकारचे संसर्गजन्य आजार तसंच फास्ट फूड आणि जंक फूडमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होत चालली आहे. त्यातून जीबीएस आजार होण्याचा धोका असल्याची माहिती डॉक्टर मोरे आणि पाटील यांनी दिली.
कागल तालुक्यातील सुळकुड इथला 15 वर्षीय शाळकरी मुलगा ध्रुव भोसले याला 24 एप्रिल रोजी CPRमध्ये गंभीर अवस्थेत दाखल करण्यात आलं. वैद्यकीय तपासणीत त्याला गुलेनबेरी सिंड्रोम म्हणजेच जीबीएस या मज्जातंतूशी संबंधित गंभीर आजाराची लागण झाल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर CPRमधील डॉक्टर बुद्धिराज पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी तातडीनं ध्रुववर औषधोपचार सुरू केले. या आजारासाठी आवश्यक असलेल्या एका इंजेक्शनची किंमत 18,000 रुपये इतकी असून एका आठवड्यात ध्रुवला इंजेक्शनचे 21 डोस देण्यात आले. या औषधाची एकूण किंमत 3,78,000 रुपये आणि अन्य 22,000 रुपयांची पूरक औषधं देण्यात आली. त्याच्या औषधोपचाराचा खर्च 4 लाखांपर्यंत झाला. ध्रुवाचे आईवडील शेतकरी असल्यानं त्यांना हा खर्च झेपणं अशक्य होतं. त्यामुळं महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून सर्व औषधोपचार मोफत करण्यात आलेत, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More आणि डॉक्टर बुद्धिराज पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. फास्ट फूड आणि जंक फूडमुळे मानवी रोगप्रतिकारक शक्ती कमी होत असल्यानं जीबीएस सारखा गंभीर आजार होण्याचा धोका असतो, असं अधिष्ठाता डॉक्टर SS More म्हणाले.
हा गंभीर आजार आहे, याची वेळीच दखल घेतली नाही किंवा वेळीच औषधोपचार केला नाही तर रुग्णाच्या जीवाला धोकासुद्धा निर्माण होतो. आमच्या बुद्धिराज पाटील सरांनी इम्युनोग्लोब्युलिन नावाचं इंजेक्शन, ते भारीच इंजेक्शन असतं, असे टोटल त्याला 21 इंजेक्शन दिले सुरुवातीच्या 5 दिवसामध्ये. विषाणू आपल्याला दूषित पाणी किंवा दूषित जर जेवण, आपण जे बाहेर जेवण करतो, जंक फूड खाण्याची आजकाल जे प्रथा सुरू झालेली आहे, तर हे जंक फूड लोकांनी खाऊ नये, स्वच्छ पाणी प्यावं, जेणेकरून हा आजार होणार नाही याची काळजी घेता येईल.
सध्या विविध प्रकारचे संसर्गजन्य आजार वाढत आहेत, त्यातूनही रोगप्रतिकारक शक्ती कमी होतीये. सध्या 50 वर्षीय एका वृद्धावर जीबीएस आजारावर प्लाझ्मा थेरपी औषधोपचार सुरू आहेत, अशी माहिती डॉक्टर बुद्धिराज पाटील यांनी दिली. पत्रकार परिषदेला डॉक्टर अनिकेत देशमुख, ऐश्वर्या खंदारे, सागर गायधन, रेणुका माते, आदित्य लांडे, सौरभ डोंगळे, सचिन गोधरा उपस्थित होते.